श्री स्वामी समर्थ. मी सुवर्णा, सुवर्णा डेली रुटीन चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. शुभ सकाळ सगळ्यांना. आज आहे ना व्हिडिओची सुरुवात आपल्या घरच्या देवपूजेपासून नाही झालेली. हे स्वामींचे जे आहेत फोटोज ते आपल्या मंदिरातले आहेत. तर इकडे आयुषच्या आजोबांनी आयुषसाठी खाऊ आणलेला होता. आयुष येतोय, मुलांशिवाय घराला घर पण नाही असं म्हणतात ना, तर तेच खरं आहे. आयुषच्या आजोबांनी त्यासाठी एवढे सारे खाऊ आणलेले होते. केक आणला आहे, ब्रेड आणले, साबुदाणा वडे, पॅटीस, भजे, तुम्हाला सांगते बेसन लाडू आणलेले आहे, शेवचिवडा आणलेला आहे. त्याचबरोबर आयुषला डाएटसाठी लागणार होतं, गूळ लागणार होता, तीळ लागणार होते, ड्रायफ्रूट्स लागणार होते आणि जे काही कडधान्य लागणार होतं ते सगळे इन्ग्रेडियंट त्यांनी आदल्याच दिवशी त्याच्या आजोबांना फोनवरती सांगितलं होतं. त्याचं काही यायचं नक्की नव्हतं, त्याच्यामुळे आम्ही आणून ठेवलेलं, म्हणजे जेव्हा रविवारी आम्ही जाऊ त्यावेळेस देता येईल या हिशोबाने. पण त्याचा अचानक म्हणजे आमचं अचानक ठरलं त्याला घेऊन यायचं. तर आयुष येतो एक दिवसाकरता. त्याचे पप्पा त्याला आणायला गेलेच होते, तोपर्यंत इकडं बाबाने त्याचं सगळं जे साहित्य लागणार होतं ते घेऊन आलेले आहे तिकडे. आणि खसखस, भरपूर असं काही सामान होतं. एक काया, कसं काय आला तू अचानक? तू आला?
हळूहळू काय?
त्याच्या बाबांनी आणलं त्याला. इकडे.
तोच मला. हा.
मी हे सगळे मोमेंट आहे ना खूप मिस करत होते. रोजची घरामधली दोघांची चेष्टा मस्करी वगैरे पाहू शकता. ह्या गोष्टी मला खूप आठवायच्या, त्याच्यामुळं थोडंसं सॅड वाटायचं. पण ठीक आहे, एज्युकेशन आहे, जावंच लागतं बाहेर. तर इकडं माझं पार्लरचेही कस्टमर होते, मी त्याला सोबत घेऊन आलेले, कारण की मला त्याच्यासोबत वेळ घालवायचा होता. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.